नमस्कार मंडळी, पैशांचा पाऊस पडणार. दोन हजार सव्वीसमध्ये राहूच्या गोचरानं काही राशींच्या भाग्याचे दरवाजे खुलणार. होय मित्रांनो, वर्ष दोन हजार सव्वीस हे ग्रहगोचराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, कारण या वर्षात राहू आपली स्थिती बदलून शनिदेवांच्या स्वामित्व असलेल्या मकर राशीत प्रवेश करणार आहे. हा गोचर साधारणपणे दर अठरा महिन्यांनी होतो आणि प्रत्येक वेळी त्याचे परिणाम वेगवेगळ्या राशींवर भिन्न स्वरूपात उमटतात. यावेळी राहूचा मकर राशीत प्रवेश विशेषतः वृषभ, मिथुन आणि धनु राशींच्या लोकांसाठी शुभ फलदायी ठरणार आहे. राहू हा ग्रह रहस्य, आकस्मिक घटना, भ्रम आणि अप्रत्याशित लाभाशी संबंधित मानला जातो. तो ज्या राशीत प्रवेश करतो त्या राशींच्या भावावर आणि इतर ग्रहांच्या दृष्टिकोनावर अवलंबून त्याचे परिणाम प्रकट होतात. शनिदेवांच्या राशीत राहूचा प्रवेश झाल्याने कर्म, मेहनत, शिस्त आणि धैर्याला यशाचं वरदान मिळेल असं ज्योतिषशास्त्र सांगतं. या काळात काही राशींना त्यांच्या मेहनतीचं सोनं होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया त्याच भाग्यशाली राशींबद्दल ज्यांना दोन हजार सव्वीस हे वर्ष अत्यंत लाभदायी ठरणार आहे. त्यांच्या मेहनतीचं सोनं या वर्षामध्ये होणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीसाठी हा सुवर्णकाळ ठरणार आहे. राहूचं हा गोचर वृषभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. धनभावात राहूचा प्रभाव राहिल्यामुळे अचानक आर्थिक लाभ मिळण्याचे योग तयार होतील. बराच काळ थांबलेले काम पुन्हा सुरू होऊ शकतात. तसेच व्यापार, गुंतवणूक किंवा नोकरी या क्षेत्रांमध्ये प्रगती दिसून येईल. करिअरमध्ये नवी दिशा मिळेल आणि समाजात तुमचं नाव वाढेल, त्यामुळे लोक तुमची प्रशंसा करतील. तसेच या काळात तुमच्या वाणीमध्ये प्रभाव आणि आत्मविश्वास वाढेल. त्याच वाणीच्या जोरावर तुम्ही यश खेचून आणाल. त्यामुळे तुम्ही इतरांना सहजपणे प्रभावित देखील करू शकता. जे काम आधी शक्य होत नव्हतं ते आता सहज पार पाडता येईल. कुटुंबातही आनंदाचं वातावरण निर्माण होईल. तसेच घरात एखादा शुभ प्रसंग देखील घडू शकतो, त्यामुळे कुटुंबीय आनंदमय असतील. त्याचबरोबर हा काळ तुमच्यासाठी बेहतरीन साबित होणार आहे.
तसेच वर्ष दोन हजार सव्वीस हे तुमच्यासाठी अनेक दृष्टीने सकारात्मक गोष्टींनी भरलेलं ठरणार आहे. या काळात तुम्हाला कामात यश मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांनाही त्यांच्या व्यवसायामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीला मिळणार आहे अप्रत्याशित यश. मिथुन राशीच्या लोकांसाठी राहूचा गोचर अत्यंत सकारात्मक परिणाम देणारा ठरणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला अचानक धनलाभाचे योग मिळतील. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती उंचावेल. कुटुंबात आनंदमय वातावरण असेल. दीर्घकाळ अडकलेले कामे गती घेतील. तुमच्या बोलण्यात गोडवा आणि आकर्षण वाढेल. त्यामुळे लोक तुमच्याकडे खेचली जातील आणि तुमच्या मताला महत्त्व देतील. या काळात तुम्हाला व्यावसायिक क्षेत्रात देखील नवे प्रोजेक्ट्स किंवा कामाचे प्रस्ताव देखील मिळू शकतात. त्यामुळे तुमचा व्यवसाय विस्तारू शकतो. काहींसाठी हे वर्ष जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळवणारे देखील ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या कार्यक्षमतेची दखल घेतली जाईल. एकंदरीतच काय तर हे वर्ष तुमच्यासाठी आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या उंच भरारी घेणारं ठरणार आहे. हा काळ तुमच्या आयुष्यातील सुवर्णकाळ ठरणार आहे, कारण या काळामध्ये तुम्हाला तुमची आर्थिक परिस्थिती, सामाजिक दृष्टिकोन उंचावलेला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे देखील पूर्ण सहकार्य प्राप्त झालेले पाहायला मिळेल. त्यानंतर वळूया ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या नशिबाचा दिवा पेटणार आहे या काळात असं म्हणायला हरकत नाही. धनुराशीच्या लोकांसाठी राहूचा हे गोचर अतिशय अनुकूल परिणाम देणारं राहणार आहे. राहूच्या प्रभावामुळे अक-, आकस्मिक लाभ, प्रतिष्ठा आणि कार्यसिद्धीचे योग निर्माण होतील. या काळात तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावी बनेल. लोक तुमचं म्हणणं गांभीर्याने ऐकतील आणि तुमच्या सल्ल्यावर देखील काम करतील. तसेच या काळात जुने प्रलंबित प्रकरण देखील मार्गी लागतील. पालकांचे सहकार्य लाभेल आणि संतानांकडून आनंददायी वार्ता देखील मिळू शकते. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. ज्यांनी अलीकडे गुंतवणूक किंवा व्यवसायात काही अडचणी अनुभवल्या असतील तर त्यांना आता त्याच ठिकाणी स्थैर्य आणि नफा मिळण्याची पूर्ण शक्यता देखील आहे. त्याचबरोबर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी आनंदाने भरलेलं राहणार आहे. सकारात्मक गोष्टी तुमच्यासाठी घडणार आहेत आणि तुमच्या व्यवसायामध्ये, बिझनेसमध्ये तुम्हाला नफा झालेला देखील पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच हे वर्ष तुमच्यासाठी तुमच्या नात्यांमध्ये गोडवा आणणारं देखील ठरणार आहे. नात्यांमधील गैरसमज दूर होतील आणि नात्यांमध्ये प्रेम वाढेल. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये देखील आनंद वाढेल. त्यानंतर वळूयात मेष राशीकडे. मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष अत्यंत लाभदायक ठरणार आहे. हा काळ तुमच्यासाठी सकारात्मकच सिद्ध होणार आहे. या काळात आत्मविश्वासात वाढ होईल.
तोच आत्मविश्वास तुम्हाला जीवनात यशस्वी बनवेल. आनंदी वार्ता देखील कानी पडू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न होईल. समाजात मान सन्मान देखील वाढेल. लोक तुमची प्रशंसा करतील, तुमचे सल्ले घेतील. या काळात आर्थिक परिस्थिती देखील उत्तम राहणार आहे. कुटुंबात शुभकार्य देखील होऊ शकते, त्यामुळे कुटुंबात आनंदमय वातावरण असेल. आरोग्याच्या तक्रारी बंद होतील. तुमचे आरोग्य या काळामध्ये या काळामध्ये अतिशय उत्तम राहणार आहे. परदेशात जाण्याची जाण्याचे योग देखील बनत आहे आणि हा परदेश प्रवास तुमच्यासाठी लाभदायकच सिद्ध होणार आहे. त्याचबरोबर मानसिक तणावातून या काळामध्ये तुम्ही मुक्त व्हाल. त्याचबरोबर या हा काळ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. या काळामध्ये जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही गुंतवणूक करू शकता, कारण याचे तुम्हाला भविष्यात नक्कीच चांगले रिटर्न्स प्राप्त होतील. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष आनंदच आनंद घेऊन येणारं ठरणार आहे. यशाचा काळ तुमच्यासाठी हा असणार आहे. त्यासोबतच या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ नक्कीच लाभू शकते. फक्त मेहनत कायम ठेवावी लागेल. त्यासोबतच अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव देखील येऊ शकतात किंवा त्यांचे लग्न देखील ठरू शकते. त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण असेल. तर मित्रांनो, राहूचा गोचर प्रत्येकाच्या कुंडलीनुसार वेगवेगळे परिणाम देतो. ज्यांच्या कुंडलीत ज्यांच्या जन्मकुंडलीत राहू शुभस्थानी आहे त्यांच्यासाठी हा काळ आत्मविश्वास, नाव, पैसा आणि प्रतिष्ठा देणारा ठरतो. मात्र ज्यांच्या कुंडलीत राहू अशुभस्थानी असतो त्यांनी या काळात अहंकार, भ्रम आणि चुकीच्या निर्णयांपासून सावध राहणे आवश्यक आहे. तरी देखील एकंदरीतच दोन हजार सव्वीस हे वर्ष या काही राशींसाठी भाग्य खुलविणारे ठरणार आहे. या राशींनी मेहनत, संयम आणि योग्य नियोजन केल्यास नशिबाची साथ त्यांना निश्चितच मिळेल. राहूच्या या परिवर्तनाने अनेकांच्या आयुष्यात नवा अध्याय देखील सुरू होऊ शकतो, जिथे कर्माची फळं सुखाच्या रूपात प्रकट होतील. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना वर्ष दोन हजार सव्वीस हे त्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचा काळ, आनंदाचा, यशाचा काळ घेऊन येणारा ठरणार आहे. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा.